छत्रपती संभाजीनगर वासियांना व मराठवाडा विभागातील नागरिकांना विनंती आहे की जी तोडफोड कारवाई सुरू आहे यामध्ये जे डिस्पोजेस केले जाणार आहे, मा कुठल्याही व्यक्तीने आपला कायदेशीररित्या ताबा कोणीही सोडू नये. ताबा सोडल्यास ते तुम्हाला विनामोबदला हक्कापासून वंचित ठेवण्याचा प्रकार करतील. छत्रपती संभाजीनगरवासियांना विनंती आहे की आपण जो लढा लढतोय, वीस ऑगस्टचं जे उपोषण मागे घेतले ते आपण चार सप्टेंबर रोजी उपोषण करणार आहोत. सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर येथे आमरण उपोषण करणार आहोत. तरीसुद्धा प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की कोणीही मोबदला भेटल्याबगैर तुमची तोडफोड कारवाई केली असेल तर तुम्ही आपले पोल लावावे. आपली मालकीत असलेले ताब्यात असलेले क्षेत्र ताब्यातून हटू देऊ नका. ताबा हटला म्हणजे तुम्ही अर्ध्या कायद्यापासून वंचित झाला, अधिकारांपासून वंचित झाला. तरी सर्वांना विनंती आहे, बेकायदेशीर ताबा घेऊ नका कुठल्याही गोष्टीवर, परंतु जे कायदेशीर ताबा आहे त्यावरती आपण आपला हक्क सोडू नका, ताबा हटवू नका. जय हिंद, जय भारत.